कस्टोडियल डेथ्स टाळण्यासाठी काय करता येईल?
मायक्रोप्लास्टिक पोल्युशन हा एक फार मोठा प्रश्न आहे सध्या, त्याच्याबद्दल एक दोन वाक्यात सांगा.
पोलिसांनी टॉर्चर करायला काय आनंद नसतो, पण करतात, फॅक्ट आहे. का करतात?
सपोज तुमच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये एक मॉब चालून आला, तुम्ही तिथं डीवायएसपी म्हणून कार्यरत आहात, तर तुम्ही काय उपाययोजना राबवाल?
गुड इव्हनिंग. बसा.
Thank you sir.
Amar Pimple, good. मूळ गाव कुठलं?
सर, माझं मूळ गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील टाकळ बुद्रुक हे गाव.
ओके. तुम्ही काय केमिस्ट्री केलं आहे का?
Yes sir.
कुठल्या विद्यापीठातून केलं?
Sir, doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठातून माझं केमिस्ट्री पूर्ण झालं.
कॉलेज?
यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, सिल्लोड.
सिल्लोड.
Yes sir.
Okay. आता काय सर्व्हिस करताय की फर्स्ट याचीच तयारी करताय?
नाही सर, दोन हजार एकोणीसपासून मी फुल टाईम प्रिपरेशन करतो आहे आणि हा माझा दुसरा इंटरव्ह्यू आहे.
ह्याच्यापूर्वी मेन्स तर झाल्यानंतर दिला होता इंटरव्ह्यू मागच्या वेळेस. किती मार्कात कमी पडले?
सर, मला एकूण बारा मार्क्सचा गॅप होता. मला अठ्ठेचाळीस मार्क्स मिळाले होते इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू शंभरपैकी. ओके. काय कारण आहे तुम्हाला थोडेसे मार्क कमी पडले, त्याचं काय कारण वाटतंय?
सर, मागच्या वेळेस जर मी बघितलं तर माझी तयारी म्हणजे माझ्या मेन्सनंतर लगेच माझा इंटरव्ह्यू होता, त्यामुळे मला प्रिपरेशन करायला जास्त वेळ भेटला नव्हता.
किती वेळ मिळाला होता?
सर, अराउंड त्यानंतर आठ दिवस म्हणतो जास्त फक्त. एक्झॅक्टली हो सर. मेन्स आणि इंटरव्ह्यूचे शेड्यूल बऱ्यापैकी.
क्लोज झालं होतं.
सर.
काय विचारले होते प्रश्न तुम्हाला की जे तुम्ही उत्तरं देऊ शकला नाही किंवा तुम्हाला समाधान वाटलं नाही की ह्या कारणामुळं मला मार्क कमी पडले असतील, त्याचं काय असेसमेंट केलं आहे आपण?
सर, मला असं वाटतं की इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू चालू असताना एक स्ट्रक्चरल बोलण्याची पद्धत असते की पॉईंट्स वाईज कलेक्शन केलं पाहिजे. ते माझ्याकडून प्रिपरेशन न झाल्यामुळे ते कदाचित तसं झालेलं नसेल. आणि ग्रॅज्युएशनचा जो पार्ट असतो केमिस्ट्री आणि त्यानंतर अदर ठिकाणी की मी माझं परिपूर्ण देऊ शकलो नाही, पण ह्यावेळी मात्र मला असं वाटतं सर, मी प्रिपरेशन छान केलेले आहे आणि मी माझं फुल टाईम देतो आहे.
मागच्या वेळेला किती रिटर्नला मार्क्स होते तुम्हाला?
रिटर्नला सर एकोणपन्नास मार्क्स.
रिटर्न सगळे टोटल?
सर, मला एकूण पाचशे एकोणतीस मार्क्स
पाचशे एकोणतीस होते. आणि ओव्हरऑल इंटरव्ह्यूला किती पडले होते?
होते. अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. आणि आत्ता रिटर्नला किती आहेत मार्क्स?
सर, ऑब्जेक्टिव्हला मार्क्स फोर सेवन्टी आहे sir.
Four seventy. Okay.
केमिस्ट्रीमध्ये नोबल पारितोषिक कुणाला मिळालेलं आहे?
येस सर, ह्यावेळेस केमिस्ट्रीमध्ये नोबेल पारितोषिक तिघांना भेटलेलं आहे. एक बावेंदी, सर बावेंदी म्हणून, एक लुईस ब्रूस आहे आणि सर तिसऱ्याचं नाव मला सध्या रिकॉल होत नाही. त्यांना the quantum dots या या थेरीकरता नोबेल भेटलेला आहे.
म्हणजे एकोणीसपासून तयारी करताय तुम्ही?
येस सर, आफ्टर ग्रॅज्युएशन मी तयारी सुरू केली.
काय वडील काय करतात?
सर, वडील शेती आणि किराणा दुकान आहे.
ओके. भाऊ वगैरे काय करतात?
सर, मी एकटाच आहे आणि मला तीन बहिणी आहेत.
काय काय प्रेफरन्सेस आहेत तुमचे नो आता याच्यामध्ये?
सर, माझा ना पहिला प्रेफरन्स हा उपजिल्हाधिकारी आहे, दुसरा प्रेफरन्स हा पोलीस उपअधीक्षक आहे, तिसरा सर तहसीलदार, चौथा गटविकास अधिकारी आणि पाचवा नगर परिषद मुख्याधिकारी.
ओके. पोलीसचाही तुम्ही प्रेफरन्स दिलेला आहे. कस्टोडियल डेथ्स टाळण्यासाठी काय करता येईल?
कस्टोडियल डेथ चालण्यासाठी सर, ऑनरेबल सुप्रीम कोर्टान्वये जे गाईडलाईन्स आहेत की कैद्यांना किंवा जे आरोपी असतील त्यांना एक वागणूक, मानवतेची वागणूक देणे, त्यांच्याकडून ज्या गोष्टी समजा काढायच्या असतील की गुन्हा कसा घडला याबद्दल माहिती काढायची असेल तर त्याकरता जी प्रोसिजर ऑफ ऑपरेटर आहे ती व्यवस्थित फॉलो केली पाहिजे. आणि त्यानंतर सर आपण असं बघू शकतो की एन एच आर सी किंवा N S H R C आहेत, मानव हक्क आयोग, त्यांना एक इन्स्पेक्शनची संधी भेटावं की त्यांनी आता ती संधी तशी अवेलेबल आहे सर की एन एच आर सी सदस्य असतील ते केव्हा पण येऊ शकतात आणि पोलीस स्टेशनला किंवा जेलला भेट देऊ शकतात. त्यामुळे सर ती प्रोसिजर आपण जर ऑपरेट केली तर एक कस्टोडियल डेथ होण्याचं प्रमाण कमी होईल असं मला वाटतं.
बरं, कस्टोडियल डेथ्स होण्याचंच कारण काय आहे? का होतात?
सर, एक्झॅक्टली मला कारण सांगता येणार नाही, बट जे न्यूजमध्ये वाचले असतात त्यामध्ये असं दिसतं की काही आरोपी हे समजा त्यांचे ड्रग्स वगैरे घेत असतील, जसं की रिसेंटली न्यूजमध्ये आहे, त्यामुळे सर त्यांच्या हेल्थवर परिणाम होत असावे. आणि sir secondly as per reports काही पोलीस टॉर्चर होत असतील, हे दोन कारणं सांगता येईल सर.
टॉर्चर करायचं कारण काय? पोलिसांनी टॉर्चर करायला काय आनंद नसतो, पण करतात, फॅक्ट आहे. का करतात? का करत असावेत? तुम्ही आता साधारणपणे स्टडी केला असेल, का करत असावेत?
सर, कदाचित एखाद्या आरोपीनं सबळपणे पुरा गुन्हा केला आहे पण तो जर मान्य करत असेल तर मे बी तशी कृत्य घडत असतील.
नाही, ते ठीक आहे ना, घ घडत नसेल तर घडत नसेल, काय पडले पोलिसांना? नाही तर नाही, मारायचं कशाला त्याला? का मारतो? मारायची प्रणाली काय येते?
सर, मला हेच वाटतं की तो गुन्हा त्यांनी कबूल करावा अशी पोलिसांची अपेक्षा असते आणि तो जर गुन्हेगार तो गुन्हा कबूल करत नसेल तसं घडलं आहे त्यामुळे ते घडत असावं.
त्याला काय फायदा होतोय? तो मारून डिटेक्ट केला तर ह्याला काय फायदा? पगार वाढत नाही ना याचा.
सर, ॲक्च्युली सर आपण बघितलं तर जे टॉर्चर आहे ते इलिगल पण आहे आणि अनइथिकल पण आहे, त्यामुळे ते व्हायला नको.
हे आहे की लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. जेव्हा आरोपी असा फिरतो, काही डिटेक्ट होत नाही, त्याचं जे प्रेशर आहे पब्लिकचं आणि त्यांच्या वरिष्ठाचं, त्याच्या खाली ते डिटेक्शनचं कंपल्शन जे आहे त्याच्या मागे लागून हे प्रकार होतात.
Thank you sir. मी ह्या अप्रोचला
जस्ट तुम्हाला माहीत असावं म्हणून मी सांगतो, तुमचा एक प्रेफरन्स आहे. पोलीस खात्याबद्दल सर्वात भ्रष्ट खातं असं लौकिक तर आहेच. काय म्हणणं आहे तुमचं त्याच्याबद्दल?
सर, मला असं वाटतं की करप्शन ही जी गोष्ट आहे ही एक मानवी कुप्रवृत्ती आहे आणि ती प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आढळतेच. त्यामुळे ते व्यक्तीवर डिपेंड असतं सर की कोण किती करप्शन करत आहे. आपण जर मॅक्झिमम गोष्टी जर मानवी हस्तक्षेप टाळून डिजिटलाइज केल्या की कम्प्युटरचा वापर केला, गोष्टींचा वापर केला तर सर मला असं वाटतं की करप्शन कमी होईल.
मग हे म्हणजे थोडक्यात तुम्हाला ते आउटसोर्स केलेलं बरं राहील.
नाही सर, आउटसोर्स करण्यापेक्षा सिस्टीममध्ये जर आपण गोष्टी जर डिजिटली केल्या की मानवी हस्तक्षेप टाळून, जसं की सर रिसेंटली सरकार प्रत्येक विभागामध्ये ज्या बदल्या आहेत त्यामध्ये ऑनलाईन ट्रान्सफर आणत आहे की ऑनलाईन सॉफ्टवेअर मॉडेल विकसित केलेलं आहे ज्यामध्ये त्या बदल्यात कसं होईल, त्यामुळे मानवी हस्तक्षेप टाळेल सर आणि त्यातला भ्रष्टाचार आपण टाळू शकतो.
शक्य आहे पोलिसांना मानवी हस्तक्षेप टाळून त्यांच्या गुन्ह्याचं निराकरण करता येईल, तपास करता येईल, ट्रायल होईल मानवी हस्तक्षेपाशिवाय. जसं Loan processing आहे, आउटसोर्स केलं होऊन जातं, व्हेरिफिकेशन आहे, आउटसोर्स केलं होतं.
Yes sir.
पोलीसमध्ये तर माणूस समोरच येतो ना, तक्रार द्यायला तर तो येईलच. ऑनलाईनच नुसती करायची म्हटलं तर तो काही वाटेल ते तक्रार करेल. उद्या मुख्यमंत्र्यांनी बलात्कार केला, एक तक्रार ऑनलाईन टाकली, दाखल करून लगेच तपास करायचा का त्यांनी?
नाही सर, आपण प्रत्येक विभागामध्ये समजा ई एफ आय आर असेल, त्यानंतर चेकिंगमध्ये समजा एफ आय आर कोणत्या लेवलला गेली याचं जर सॉफ्टवेअर आपण विकसित केलं की माझी जे एफ आय आर आहे ते सध्या कोणत्या टप्प्यावर आहे याचं जर आपण सॉफ्टवेअर मॉडेल विकसित केलं तर मला असं वाटतं सर की नक्कीच त्याचा फायदा होईल आणि सध्याचा मानव हस्तक्षेप होतो किंवा तो काही प्रमाणात होतो आणि तो तो आपण नक्कीच टाळू शकतो.
पोलीस स्टेशनला कधी गेलेला आहात? भेट द्यायचा योग आला?
येस सर, रिसेंटली आम्ही भेट द्यायची म्हणून गेलो होतो, तर त्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं, तिथे सध्या कर्मचारी किती आहेत.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेला होता?
सर पेरुगेट पोलीस स्टेशनला आम्ही
पुण्यातच गेला होता. पुण्यात राहायला पुण्यात आहे तुम्ही? किती दिवसापासून?
सर मागच्या सहा महिन्यापासून मी पुण्यात राहतो.
कशाला रिटर्न कुठल्या क्लासेस लावले होते का?
नाही सर, माझी माझी मागची मेन्स झाल्यानंतर एक माझा इंटरव्ह्यू पुण्यात होता, त्यामुळे मेन्स देण्याच्या उद्देशानं मी पुण्यात आलो होतो की मेन्स आणि इंटरव्ह्यू दोन्ही पुण्यातच व्हावं. मी तयारी छत्रपती संभाजीनगर येथे केली होती.
ओके.
ओके. त्या ग्लासमध्ये काय आहे?
सर या क्लासमध्ये पाणी आहे.
हे तुम्हाला काय शिकवतं?
सर, मला असं वाटतं की माणसानं ह्या पाण्या इतकं पारदर्शक असावं की आपलं व्यक्तिमत्व हे ट्रान्सपरंट असावं की त्यामध्ये कोणतेही अडथळे किंवा कोणत्याही कुप्रवृत्ती असू नये असं मला असं वाटतं पाण्याकडे बघून.
ओके. तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून येतात. मला छत्रपती संभाजीनगरच्या पाच समस्या सांगा.
सर, छत्रपती संभाजीनगरच्या पाच समस्यांमध्ये प्रथम समस्या सर की दुष्काळ ही मोठी समस्या आहे. मागच्या दहा वर्षामध्ये चार वेळेस, मागच्या पाच वर्षामध्ये दोन वेळेस दुष्काळ पडलेला आहे. सर, क्रमांक दोनमध्ये जिल्ह्यातील सिंचनाचं प्रमाण खूपच कमी आहे सर. ते राज्यामध्ये सतरा टक्के आहे तर जिल्ह्यामध्ये फक्त बारा टक्के आहे. सर, क्रमांक तीनमध्ये जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीनं खूप समृद्ध आहे, पण तरीसुद्धा त्याची योग्य ब्रँडिंग न झाल्यामुळे किंवा पायाभूत सुविधांचा विकास न झाल्यामुळे म्हणावं तितकं पर्यटन येत नाही सर. सर, क्रमांक चारमध्ये जिल्हा हा प्रदूषणाच्या पातळीवर राज्यामध्ये क्रमांक चार नंबर आहे, जसं की चंद्रपूर, अकोला, अमरावती आणि त्यानंतर संभाजीनगरचा नंबर लागतो. या सर, ह्या मुख्य समस्या.
ओके. तुमचं जे युनिव्हर्सिटी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत माहिती द्या.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा महूमध्ये झाला होता अठराशे एक्क्याण्णवमध्ये. त्यानंतर सर त्यांनी तिथलं आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यांना भारताचे सामाजिक सुधारण्याचे प्रवर्तक मानलं जातं की ज्यामध्ये त्यांनी भारताचे जे समजा सो कॉल्ड लोअर कास्ट असतात त्यांना एक नागरी हक्क प्रदान करावे याकरता त्यांना लढा दिला. त्यांनी त्याकरता मान परिषद, आदर्श परिषद आहे त्या कंडक्ट केल्या. सर, त्यांना भारताच्या आर बी आयच्या स्थापनेचं सुद्धा श्रेय दिलं जातं. The problem of root ह्या नावाचा ग्रंथ लिहिला की ज्यामुळे आर बी आयची स्थापना झाली. सर, त्यांच्यामुळेच हिंदू कोड बिल हे मांडले गेलं, ज्यामुळे सर्व महिलांना एक समान नागरी हक्क मिळावे, जसं की हुंडा, त्यानंतर दुहेरी पत्नीत्व यापासून सुटका, कौटुंबिक हिंसाचार. आणि सर, त्यांना कामगार सुधारण्याचे सुद्धा प्रवर्तक मानलं जातं. त्यांनी कामगार मंत्री असताना देशामध्ये कामगारांना एक समान वागणूक, समान वेतन आणि एक आठ तास कामाचे मिळावे याकरता खूप प्रयत्न केले होते.
ओके. तुम्ही काही प्लॅन बी बाबत विचार केलेला आहे?
Yes sir.
काय आहे तुमचा प्लॅन बी?
सर, कोविड काळामध्ये मी घरी असताना माझ्या घरी किराणा दुकान आहे, तर मी तिथंच वडिलांना सहाय्य करायचो. तेव्हा मला असं वाटलं सर की मी ह्या व्यवसायामध्ये खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. जर माझं सिलेक्शन नाही झालं तर मी घरीच माझ्या म्हणजे तो घराचा व्यवसाय किराणा दुकान, त्याला मोठं करण्याचा प्रयत्न करेन, एक सुपर मार्केट टाईप, आणि त्यामध्ये माझं भविष्य बघण्याचं.
तुमची हॉबी काय आहे?
सर, माझी हॉबी ही ब्लॉग्स रायटिंग आहे सर. मी ब्लॉग्स लिहितो आणि पुस्तकही वाचतो.
रिसेंटली कुठला ब्लॉग लिहिला तुम्ही?
सर, रिसेंटली मी राईट टू बी फॉरगॉटन जो एक अधिकार जगभरामध्ये गाजतोय की ज्यामध्ये असं आहे की आपण समजा एखाद्या व्यक्तीचा एखादा खटला जर चालला असेल की त्यामध्ये तो दोषी आहे वगैरे, पण नंतर कळतं की तो व्यक्ती दोषी नव्हता, तर त्या खटल्यादरम्यान त्याचे काही व्हिडिओज, काही मेसेजेस, न्यूज वगैरे ते गुगलवर असतात, तर दहा वर्षानंतर ते सत्य न्यूज तसेच असतात. त्या व्यक्तींचं म्हणणं आहे की ते काढून टाकावे, कारण तो खटला आणि निर्दोष सिद्ध झालेला आहे. तर सर, तसंच एक ब्लॉग लिहिला होता की माझा एक मित्र होता, त्याचा काही कारणामुळे मृत्यू झाला होता. तर सर, त्याची अभ्यासिका जी होती त्या अभ्यासिकासमोर मी जात असताना मला असं जाणवलं की की आपण त्याच्या डेथला विसरलो आहे, आपण आपल्या लाईफमध्ये मूव ऑन झालो आहे. तर आपल्या बुद्धीला पण कुठेतरी माहिती असावं की राईट टू बी फॉरगॉटन बुद्धी करता गरजेचं आहे जर राईट असे मूव ऑन व्हायचे. सर, मी अजून दुसरा एक ब्लॉग लिहिला होता की एक झाकीर खानचा एक पॉडकास्ट सर मी ऐकला होता, ज्यामध्ये त्याने सांगितलं होतं की आपण एकदा घरापासून विलग झालो तर घरापासून विलग होताना आपण फक्त घर सोडत नाही, तर आपण कपड्यासारखे फाटतो, ही चर होतं. तसंच सर, आम्ही मित्र तयारी करत असताना, M P S C U P S C तयारी करत असताना जेव्हा घरी जातात तेव्हा त्यांना घरी करमत नाही. तुम्हाला असं वाटतं की सर तसंच सेम झालं M P S C U P S C. त्या अनुषंगाने मी एक ब्लॉग लिहिला होता.
किती व्ह्यूज मिळतात तुम्हाला त्या ब्लॉगला?
सर, ब्लॉगची लिंक जर मी यूट्यूबवर सॉरी सोशल मीडियावर शेअर केली, जसं की फेसबुक, त्यानंतर व्हॉट्सॲप, तर अराउंड चारशे ते पाचशे व्ह्यूज मिळतात.
ओके. तुम्ही स्वतःला मोटिवेट कसे ठेवता?
सर, मोटिवेट ठेवण्यासाठी मी ज्या गोष्टी सहसा वापर करतो ते म्हणजे माझी घरची परिस्थिती जी आहे ती, की घरच्या परिस्थितीला बघून मोटिवेट व्हायचं की आपले वडील शेती करताय, आपलं आर्थिक उत्पन्न एक बिलो ॲव्हरेज आहे, आपल्याला तिथून वरती यायचं आहे. आणि सर, मला असं वाटतं की माझ्या घरच्यांनी मला लहानपणापासून शिकवलेलं आहे, कुठेतरी त्या एज्युकेशन दिलेल्या त्या संपत्तीचा एक चांगला फायदा व्हावा, एक चांगली नोकरी मिळावी किंवा समाजामध्ये एक रिस्पॉन्सिबल लाईफ जगावी, म्हणून सर ह्या गोष्टी मला मोटिवेट करतात.
ओके. तुम्ही घरात लहान म्हणजे तुमच्या भावबंधांत लहान आहात का सगळ्यात? ओके. तुम्हाला सन मेटा प्रेफरन्स काय माहिती? पॅट्रियार्की काय माहिती?
येस सर, पॅट्रियार्की ही पुरुष जी समाजामध्ये पौरुषिक मानसिकता आहे, ही पुरुषसत्ताक मानसिकता आपण ज्याला म्हणतो ती आहे सर.
ओके. मला पोलीस डिपार्टमेंटची हायरार्की सांगा.
सर, पोलीस डिपार्टमेंटमध्ये एक सर्वोच्च पातळीचं पद जे डी जी पी असतं, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस. त्यानंतर सर विभागीय पातळीवर आय जी असतं. त्यानंतर आपण बघू शकतो की शहरामध्ये ज्या ठिकाणी सी पी असतात, कमिशनर ऑफ पोलीस, ज्यांना मॅजिस्ट्रेट पॉवर असतात, आणि जिथं नसतात तिथे एस पी असतात, त्यांच्या खाली डी वाय एस पी, आणि त्यानंतर sir P I P I आणि हेड कॉन्स्टेबल अशी हायरार्की आहे.
P S I?
माफ करा सर, माझ्याकडून बोलण्यात.
ओके. सध्या महाराष्ट्राचे डी जी पी कोण आहे?
सध्या महाराष्ट्राचे D G P sir Shri Rajneesh Seth आहेत.
ओके. ते तर एम पी एस सीचे अध्यक्ष पण.
येस सर, त्यांची यांनी एम पी एस सीच्या अध्यक्षकरता फॉर्म भरला होता, पण त्यांची डी जी पीची जी कार्यकाळ आहे तो मिड डिसेंबरपर्यंत आहे सर, I think तोपर्यंत तिथला कार्यकाळ पूर्ण करतील आणि त्यानंतर ते एम पी एस सीच्या अध्यक्षाचा कार्यकाळ स्वीकारतील.
ओके. त्यांनी ॲक्च्युली एम पी एस सीचं अध्यक्षपद त्यांना बहाल पण केलेलं आहे. सपोज तुमच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये एक मॉब चालून आला, तुम्ही तिथं डी वाय एस पी म्हणून कार्यरत आहात, तर तुम्ही काय उपाययोजना राबवाल?
सर, सर्वप्रथम त्या मॉबशी चर्चा करण्याचं मी धोरण अवलंबेल की त्यांचा मॉबचा जो कोणी नेता असेल किंवा त्यांचा जो कोणी लीडर असेल त्याच्यासोबत चर्चा करून त्यांच्या मागण्या काय ह्या मी समजून घेण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर सर त्यांच्या मागण्या मी त्यांना आश्वासन देईल की त्या पुरेपूर मी शासनाकडे पाठवण्याचा पाठवण्याचा प्रयत्न करेल की त्यांच्या मागण्या पूर्ण होईल. आणि सर, एकदा कदाचित जर मॉब हिंसक झाला तर मी माझ्या वरिष्ठांशी चर्चा करेल आणि मॉबला अटकेत आणण्याचा प्रयत्न करेल.
झिरो एफ आय आर काय?
सर, झिरो एफ आर मला संकल्पना माहीत नाही, पण नावावरून सर मी गेस करू शकतो. तर झिरो एफ आर असा उपक्रम असू शकतो की ज्या ठिकाणी शासनाचं धोरण असेल की या या भागातून एकही गुन्हा घडू नये आणि एकही एफ आर दाखल होऊ नये.
ओके, ठीक आहे. झिरो एफ आय आर बाबत बघून घ्या. ठीक आहे सर.
तुमचं केमिस्ट्रीमध्ये झालं एज्युकेशन. असं म्हणलं जातं की सुखी वैवाहिक जीवनाकरता पती आणि पत्नी हे दोघांची केमिस्ट्री जुळली पाहिजे. म्हणजे काय
सर, आपण जर बघितलं तर जे अनेक हर अनेक एलिमेंट्स जे आहेत, जसं की हायड्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, त्यांचे एकदम विरुद्ध गुणधर्म असतात. जसं की हायड्रोजन हा ज्वलतो जळतो तर ऑक्सिजन हा जळण्यास मदत करतो, पण सर दोघं जर एकत्र आले तर पाणी बनतं जे की आगीला विझवतो. तसं सर विरुद्ध गुणधर्म जरी असतील तरी हरकत नाही, पण जेव्हा ते दोघं एकत्र येतात त्यांच्यामध्ये जे लव हॉर्मोन्स आहेत जसं की ऑक्सिटोसिन, वॅसोप्रेसिन ते सिक्रेट झाले पाहिजे आणि दोघांचं कुटुंब एकदम वैवाहिक राहिलं पाहिजे, सुखी राहिलं पाहिजे असं म्हणतो.
या पद्धतीने ते म्हटलं जातं असं. जर आपण सध्याचे जे प्रदूषण आहे त्या प्रदूषणांचा विचार करता ही ब्रँच अशी आहे की ज्या केमिकल मग ते इंजिनिअरिंग असू दे किंवा तुमचं केमिस्ट्री असू दे, याच्या माध्यमातून सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे पोल्युशनमध्ये. सहमत आहात तुम्ही?
सर, नक्कीच केमिकल इंडस्ट्री जी आहे ती प्रदूषणाला जास्त कारणीभूत आहे, त्याकरता काही सोल्युशनचे नक्की इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे.
काय करता येईल?
सर, जसं की भारत हा एस ओ टू उत्सर्जनामध्ये जगात एक नंबरला आहे, त्यामुळे रिसेंटली म्हणजे दोन वर्षापूर्वी सेंट्रल गव्हर्नमेंटने जे एस ओ टूला एस ओ टूला समजा क्लॅरिफाय करून किंवा डिस्टिलेशन करून त्याचं उत्सर्जन झालं पाहिजे, याची जी नियमावली इम्प्लिमेंट केलेली ती चांगली इम्प्लिमेंट झाली पाहिजे. त्यानंतर सर जो इथेनॉल ब्लेंडिंग कार्यक्रम आहे तो जास्त प्रमाणात राबवला पाहिजे, आपण हायड्रोजन फ्युल सेलकडे वळलं पाहिजे. असे जे काही सोल्युशन्स आहेत सर ते आपण इम्प्लिमेंट इम्प्लिमेंट करू शकतो आणि आपला एअर क्वालिटी इंडेक्स खाली आणू शकतो.
मायक्रोप्लास्टिक पोल्युशन हा एक फार मोठा प्रश्न आहे सध्या, त्याच्याबद्दल एक दोन वाक्यात सांगा, वर्णन करायचं.
सर, सरकारने शंभर मायक्रॉनपेक्षा कमी पातळीची जी प्लास्टिक असेल त्यावर बंदी घातलेली, पण तरी आपण बघू शकतो की काही ठिकाणी जी प्लास्टिक आहे शंभर मायक्रॉनपेक्षा कमी ते आढळती आणि त्यामुळे मॅक्झिमम प्रदूषण होतं. सर, त्याबद्दल इतकं सध्या मला माहिती.
इवन तुम्ही जे कपडे घातलेले आहेत त्यातले बरेचसं असतं सिंथेटिक असतात, त्याच्या वॉशिंग केल्यानंतर आपण कपडे धुतो आणि ते पाणी जेव्हा नॅचरल वॉटर बॉडीज आणि याच्यामध्ये जातं तर त्याच्यातूनही पोल्युशन होतं. हे मायक्रोप्लास्टिक जे आहे ते आपल्या फूड चेनमधून आपल्या पोटात, आईच्या दुधामधून त्या बाळाच्या पोटामध्ये, हे सगळीकडे आज त्याचा फार मोठा प्रश्न आहे.
सो याच्यावरती आपल्याला कशा प्रकारे नियंत्रण साध्य करता येईल?
सर, यावर आपण दोन पद्धतीने करू शकतो. एक म्हणजे जो प्रोड्यूस्ड माल आहे त्यावर रिसायकलिंग झालीच पाहिजे. प्रत्येक जर रिसायकल झालेला माल जर आपण वापरला तर एक बाहेर पडणारा जो प्रदूषित माल असेल तो कमी होईल. आणि त्यानंतर सर एक प्रोडक्शनमध्येच आपण अशा गोष्टी आणल्या पाहिजे की त्याने सिंथेटिक फायबर्स किंवा अदर जे प्लास्टिक असेल कमीत कमी आपण प्रोड्यूस केलं पाहिजे आणि जे नॅचरली चांगलं असेल त्याबद्दल आपण तिकडे वळलं पाहिजे.
केमिस्ट्रीच्या संदर्भात तुमचे आदर्श कोण आहेत का असे scientist?
Yes sir, Raghunath Mashelkar sir जे आहेत त्यांच्याकडे बघून मला असं वाटतं की ते ज्या पद्धतीनं त्यांना संघर्ष केलेला आहे त्यांना असं वाटतं की सर ते एक आयडियल व्यक्तिमत्व आहे.
काय त्यांचं केमिस्ट्रीमध्ये योगदान काय आहे?
सर, केमिस्ट्रीमध्ये रघुनाथ माशेलकर सरांचं योगदान अनेक पातळीवर, जसं त्यांना एन सी एलच्या स्थापनेमध्ये त्यांचा एन सी एलचे त्यांना एक स्थापनेमध्ये, माफ करा सर, स्थापनेमध्ये नाही तर एन सी एलच्या विकसित होण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यानंतर सर हळदीघाटची जी लढाई मानली जाते की ज्याने हळदीचं पेटंट हे वाचवलं त्यामध्ये त्यांचा खूप मोठा लढा आहे.
ठीक.
Wish you all the best.
All the best. Amar Pimpale बुवा, तुमचंसुद्धा चांगलं आहे, अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे. पर्सनॅलिटी तुमची किरकोळ वाटते, हं, फक्त तुमची छाती फुगवून न फुगवून किती आहे बघितलेले आहे? बघितली नसाल तर घरी जाऊन बघा. छाती तुमची जी एकोणऐंशी चौऱ्याऐंशी पाहिजे न फुगवता आणि फुगवून, तुम्हाचं काय प्रॉब्लेम नाही. मलाही अंदाज येतो की लोक स्मॉल स्ट्रेचर बॉय, तर ते एकदा तपासून बघा. आणि चुकून जरी म्हणजे मिनिमम स एकोणऐंशी असेल, फुगत नसेल तर काही घाबरू नका. किती आहे इंटरव्ह्यू तुमचा? एकोणीस डिसेंबर. बघा, म्हणजे ब-, फुगत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, फुगत असेल तर छोटी जिम जॉईन करा आणि ते चेस्ट एक्सपान्शनचं ते ट्रेनिंग देतात, तेवढंच एक, बाकीचं काही कुस्तीसाठी काही तयारी करायची नाही. छाती फुगवण्याची एक टेक्निक असतं, हां, तर ते एक बघा. आणि तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो, ते तुम्हाला काही विचारणार नाहीत. आप पोलीस खात्यामध्ये अनेक वेळेला कायदा सुव्यवस्था तोंड देण्यासाठी पब्लिकसमोर उतरावं लागतं आणि आपल्याकडं बघून ते आपल्याला फार किरकोळ समजतात आणि एखादा ताडमाड असेल तर ते तसंच पन्नास टक्के ते डायल्यूट होतं आहे, आपल्याकडे पन्नास टक्के वाढतं रिस्क. तर ह्या वेळेला मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला कुठली प्लस पॉईंट्स तुम्हाला मदत करतील खात्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर. तुमचा वक्तशीरपणा, तुमचा खात्यातला प्रामाणिकपणा, स्ट्रेट फॉरवर्डनेस, आणि निर म्हणजे त्या म्हणजे इंटेग्रिटी हे हे ही तुमची टूल्स बनतात हातातले. आलं लक्षात? अनेक अधिकारी असे आहेत की लुक व्हेरी स्मॉल, थिन, किरकोळ वाटतात, परंतु त्यांची जी इंटेग्रिटी ऑफ हायेस्ट ऑर्डर असते, तर ते असेल तर ते ते that is a different power, strength आहे. त्याच्यासमोर सगळे नमतात, तुमचा वरिष्ठसुद्धा घाबरणार. लक्षात ठेवा, आपण जर कामात प्रामाणिक, अचूक, हार्डवर्किंग, टाळणारे नसू आणि प्रभावपतित होणारे नसू, तर even senior senior officers also are म्हणजे ते थोडेसे दबावाखाली राहतात, ते लक्षात ठेवा. कायम आपलं जे फर्म मत आहे आणि प्रामाणिक, फेअर, म्हणजे पार्शली काहीच वागायचं नाही. जे दिसतंय तेच बोलायचं. Straight comes what comes from, म्हणजे गो स्ट्रेट टू हार्ट, तसंच ते राहिलं तर ते क्वालिटीज तुम्ही डेव्हलप केला तर तुम्हाला आणखीन ताकद येईल. एक मला ते सांगायचं आहे, तुम्ही थोडंसं हळूहळू बोला.
हम्म.
You gargling ऐकू येतं आम्हाला, you are you speak very fast, ऐकू येतं आहे पण ते थोडंसं कानात गुदगुल्या गेल्यासारखं वाटतं.
हो. हां.
तर so go slow, go slow, काही अडचण नाही तुम्हाला.
Amar, very positive, very confident, content is very good. हे कुठला कुठला प्रश्न मला नाही वाटत की तू अडला किंवा हे झालं. झिरो एफ आय आर काय आहे माहिती आहे का? झिरो एफ आय आरचं मेन मुद्दा असा होता की पहिले त्या त्या पोलीस स्टेशनमध्येच तुम्ही गेल्यानंतर ते पहिले बघायचं की माझ्या ज्युरिस्डिक्शनमध्ये आहे का, तरच एफ आय आर नोंदवल्या जायची. निर्भया केस नंतर आणि बाकीच्या काही केसेस सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये गेल्यानंतर त्यांना असं आढळलं का तिथूनच सुरुवात होते. मग झिरो एफ आय आर concept आली की इररिस्पेक्टिव्ह ऑफ your jurisdiction, जर कुठला व्यक्ती तुमच्याकडे येत असेल तर तुम्ही केस रजिस्टर करून घ्या, ती संबंधित पोलीस स्टेशनला देण्याची जबाबदारी त्या पोलीस स्टेशनची.
तर तुम्ही वाचलं तर माझ्या स्पीड झाला.
नाही, ठीक आहे, काही हरकत नाही ना.
ठीक आहे, होतं ते काय.
म्हणजे डीवायएसपी प्रेफरन्स आला म्हणून अशा गोष्टी आपल्याला विचारल्या जाऊ शकतो. आता तुम्हाला केस स्टडी दिली होती, खूप छान उत्तर दिलं तुम्ही ते मॉक जे तुम्ही हँडल करणार आहे त्याचं.
हम्म.
ठीक आहे, अजून याच्यात काय आपल्याला करता येईल त्याच्यासाठीच आपण प्रयत्न केला पाहिजे. ग्लासचा तर मी सांगितलं, बाकी ठीक आहे, बाकी एकदमच छान, काही प्रॉब्लेम नाही.
अमर, मस्त, काही म्हणजे फार हे प्रॉब्लेम नाही आहेत. सरांनी सांगितलेल्या मुद्देच आहेत तिथे. फक्त की मध्ये फक्त मला थोडंसं हे झालं, काही काही वेळेस आपल्याला कळत नाही आपण काही शब्द वापरून जातो ते नाही का. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सांगत असताना सो कॉल्ड अस्पृश्य जाती असं जे तुम्ही वापरलं तर त्याला कसं म्हणायचं मराठीत? सो कॉल्ड जरा वेगळा अर्थ जातो त्याचा, तो चुकीचं जाईल, तसं तसं नका वापरू. तथाकथित समाजामध्ये किंवा तत् तत्कालीन समाजामध्ये ज्या समुदायाला अस्पृश्य मानलं जात होतं असं ते एक हे वापरायचं. खालच्या जाती कधी शब्द वापरायचा नसतो, कनिष्ठ जाती किंवा निम्न स- स- समुदाय असे ते शब्द असतात ते नाही का.
हम्म.
तर तसं थोडंसं आहे. अदरवाईज तुमचे चांगले केमिस्ट्रीबद्दलही तुमचा अभ्यास आहे चांगला, आणि फक्त केमिस्ट्रीबद्दलचे काही ज्वलंत इश्यू सध्याची इंडस्ट्रीयलचे ग्रोथ आहे ती इंडस्ट्रीचे प्रॉब्लेम्स आणि त्याबद्दलचं शासनाची धोरणं, तर त्याचा एक थोडासा अभ्यास करून जा. बाकी छान आहे, मस्त.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.